काही शंका असण्याचं काही कारण नाही. पण ते मित्र पक्षाचे जरी असले तरी मित्र पक्षामध्ये राष्ट्रवादीपेक्षा सुद्धा बत्तीस लोकसभा मतदारसंघामध्ये आता भारतीय जनता पक्षाची ताकद ही या ठिकाणी अधिक आहे आणि म्हणून भारतीय जनता पक्ष या ठिकाणी दावा करू इच्छितो. पण मित्रांनो, मला या ठिकाणी माहिती आहे की सिटिंग असणं, स्टँडिंग काय म्हणतात त्याला, स्टँडिंग असणं म्हणा किंवा सिटिंग असणं म्हणा, दोन्ही शब्द त्या ठिकाणी वापरतात. हे सिटिंग असण्याला सुद्धा एक खास असा अर्थ आहे. सिटिंग असलेल्या उमेदवाराची जागा नवीन उमेदवाराला देता येत नाही, अशा पद्धतीचा एक सहज पाळला जाणारा एक नियम राजकारणामध्ये आहे. पण मित्रांनो, सिटिंग म्हणजे काय? सिटिंगला का जागा द्यावी? कारण तो गेल्या वेळी निवडून आलेला असतो म्हणून. सिटिंगला का जागा द्यावी? कारण गेल्या वेळी त्यांनी बहुमत या ठिकाणी सिद्ध केलेलं असतं म्हणून. सिटिंगला का जागा द्यावी? कारण पाच वर्षापूर्वीची जेवढी मंडळी त्यांच्यासोबत असतात ती आत्ता सोबत आहेत असं गृहीत धरलेलं असतं म्हणून. आणि म्हणून मित्रांनो, पत्रकार महोदयांना मी निश्चितपणाने एक गोष्ट सांगेन की ही पाच वर्षापूर्वीची तुलनात्मक परिस्थिती आपण या ठिकाणी समजून घेतली पाहिजे. आणि चव्हाण साहेबांना मी विनंती करेन की ही तुलनात्मक परिस्थिती आपण आपल्या वरिष्ठांच्या कानी घातली पाहिजे. पाच वर्षापूर्वी ज्यावेळी तटकरे साहेब ज्यावेळी निवडणुकीला उभे राहिले त्यावेळी त्यांच्यासोबत कोण कोण होते? त्यावेळी त्यांच्यासोबत एकूण सहा आमदार त्यावेळी काम करत होते. त्यापैकी एक प्रामुख्यानं मी नाव घेईन, ते नाव मला घ्यावं लागेल. आदरणीय जयंत भाई हे तटकरे साहेबांकरता घाम गाळण्याकरता त्यावेळी तयार होते. आदरणीय जयंत भाई त्यावेळचे त्यावेळचे आमदार, आताचेही आमदार हे तटकरे साहेबांकरता त्यावेळी तयार होते. मी सुद्धा त्यावेळी शेतकरी कामगार पक्षात होतो. आम्हालाही कानाला धरून त्यांनी या ठिकाणी आणले आणि तटकरे साहेबांचं काम करायला लावलं. पहिले आमदार होते जयंतभाई, दुसरे आमदार दुसरा आमदार होता धैर्यशील पाटील, तिसरे आमदार होते पंडित शेठ पाटील, चौथे आमदार होते संजय कदम खेडचे की जे त्यावेळी राष्ट्रवादीमध्ये होते, पाचवे आमदार होते माननीय भास्कर जाधव की जे त्यावेळी राष्ट्रवादीमध्ये या ठिकाणी होते, आणि सहावे आमदार माजी आमदार जरी त्यावेळी जरी असले तरी आमदारकीची ताकद असलेले माणिकराव जगताप त्यावेळी तटकरे साहेबांसोबत त्या ठिकाणी होते. आणि म्हणून हे गणित लक्षात घेत असताना स्टँडिंग सीट म्हणून आपला दावा या ठिकाणी कोण जर करत असेल तर तो या ठिकाणी नाकारण्याची बिलकुल आवश्यकता नाही, पण गणित तर तपासण्याची या ठिकाणी गरज आहे. हे सहा आमदार ज्यावेळी तटकरे साहेबांसोबत होते त्यावेळी तटकरे साहेब त्या ठिकाणी निवडून आले. आता यापैकी कोण कोणते आमदार तटकरे साहेबांसोबत आहेत याचा जरा आपण आता जरा तपास घेऊयात. पहिले आमदार आमदार आदरणीय जयंतभाई तटकरे साहेबांसोबत आहेत का? आहेत का? आदरणीय पंडित शेठ पाटील, माननीय संजय कदम यांच्याबद्दल माहिती सांगतो. हे त्यावेळी राष्ट्रवादीमध्ये होते, आता उद्धवजींच्या शिवसेनेमध्ये आहेत. म्हणजे ते सोबत आहेत का? नाहीत. चौथे आमदार माननीय भास्करराव, भास्करराव आता या ठिकाणी ते सुद्धा उद्धवजींच्या शिवसेनेमध्ये आहेत. ते तटकरे साहेबांना मदत करतील का? नाही. आणि सहावा आमदार की जो त्यावेळी जो आमदार त्यावेळी होता तो म्हणजे स्वतः मी. माझी सुद्धा तटकरे साहेबांना मदत करण्याची इच्छा नाही असं मी कधीच बोलणार नाही, पण तरी सुद्धा मित्र पक्षाला मदत या ठिकाणी करत असताना आमच्या पक्षाची ताकद जर तुमच्यापेक्षा जर अधिक असेल आणि पाच वर्षापूर्वीची परिस्थिती आज आम्ही आमच्या कार्यकर्त्यांनी स्वतःच्या ताकदीच्या बळावर जर बदलली असेल तर मग आम्ही उमेदवारी का करायची नाही, हा मित्रांनो आजचा या ठिकाणचा असलेला या ठिकाणी असलेला सवाल आहे. आणि म्हणून मित्रांनो मी तुम्हा मंडळींना निश्चितपणाने एक गोष्ट सांगेन, वेळ अधिक झालेला आहे, मी काही जास्त या ठिकाणी तुमचा वेळ घेणार नाही, पण मी तुम्हा सर्व मंडळींना निश्चितपणानं सांगेन का मी सुद्धा राजकीय ज्या घराण्यानं गेले चाळीस वर्ष लोकांचं प्रतिनिधित्व प्रतिनिधित्व केलं त्यापैकीचा मी एक असणारा कार्यकर्ता आहे. माझे वडील पंचवीस वर्ष या ठिकाणी आमदार होते, पण पंचवीस वर्षामध्ये त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचा आरोप विरोधक देखील करू शकला नाही. अशा पद्धतीची राजकारणामध्ये नैतिकता घेऊन आम्ही मंडळी या ठिकाणी राजकारण करू पाहतोय. आणि म्हणून मला असं वाटतं की तडजोडीच्या निमित्तानं, राजकीय लबाडीच्या निमित्तानं आज एखाद्याला फसवायचं, उद्या दुसऱ्याला फसवायचं, परवा तिसऱ्याला जवळ करायचं, याच्याही पेक्षा रायगडच्या जनतेनं या ठिकाणी खरेपणाचं राजकारणाला या निवडणुका या निवडणुकीपासून सुरुवात होऊ द्यात. आणि ही जर सुरुवात जर करायची असेल तर ज्यांच्यावरती गेल्या दहा वर्षामध्ये एकही भ्रष्टाचाराचा आरोप ज्या या ठिकाणी असलेल्या पंतप्रधानांवरती झाला नाही, एवढंच नव्हे तर पंतप्रधानांच्या असलेल्या मंत्रिमंडळातल्या सुद्धा एकाही मंत्र्यावरती एकही रुपया खाल्ल्याचा आरोप ज्या ठिकाणी झाला नाही, अशा भारतीय शेत भारतीय जनता पक्षानं आपल्या ठिकाणी ही भूमिका या ठिकाणी घ्यावी, आपला या ठिकाणी उमेदवार या ठिकाणी पक्का करावा, एवढंच या ठिकाणी मी मनापासून तुम्हा मंडळींना सांगतो. आणि परत एकदा सांगतो की भारतीय जनता पक्ष जे वैभव आपल्या योजनांच्या माध्यमातून आणू इच्छितो ते वैभव खऱ्या अर्थानं गोरगरिबांच्या संसारापर्यंत जर न्यायचं असेल, गोरगरिबांच्या तोंडापर्यंत मुखापर्यंत तो जर घास जर मोदींनी दिलेला जर न्यायचा असेल तर एक प्रयत्न आपण सर्व मंडळींनी एकदा घासून करूयात, एवढीच या ठिकाणी विनंती मी ज्येष्ठांना करतो आणि थांबतो. नमस्कार.
धन्यवाद.